राज ठाकरे यांनी एक मृतक जय मालोकार यांच्या कुटुंबियांची घेतली भेट. काही दिवसांपूर्वी मनसेच्या कार्यकर्त्यांनी राज ठाकरे यांच्या टीका करणाऱ्या आमदार अमोल मिटकरी यांची अकोल्यात गाडी फोडली होती. यानंतर या प्रकरणातील मनसेचा पदाधिकारी जय मालोकार यांच्या हृदयविकारानं मृत्यू झाला होता. दरम्यान त्यानंतर काही दिवस आमदार मिटकरी विरुद्ध मनसे असा संघर्ष पाहायला मिळाला होता. यावेळी अमित ठाकरे यांनी मृतक जय मालोकार यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली होती. दरम्यान आज अकोल्याच्या दौऱ्यावर असलेले मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनीही आज मृतक जय मालोकार यांच्या उमरीतील निवासस्थानी जाऊन मालोकार यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. यावेळी त्यांनी कुटुंबियांशी संवाद साधला.
उलटी केली त्यांनी. उलटी केल्यानंतर मग खरबुजा भात खाल्ला होता म्हणजे सकाळी हायपर ॲसिडिटीसारखं वाटतं. तो स्वतः मेडिकलचा स्टुडंट होता आणि मग मी परभणीला गेलो होतो, म्हणजे तिथे असा त्रास झाला होता. तर ठीक आहे. मग त्यानंतर आम्ही दवाखान्यात घेऊन गेलो. दवाखान्यात एकदम हसत खेळत आला तो. तिथे आतमध्ये आल्यानंतर ECG काढल्यावर डॉक्टरांनी सांगितलं की
तुला काय म्हणतात?
काहीच नव्हतं प्रॉब्लेम त्याला. घरून गेला तर चांगला गेला 1:30 वाजता आणि नंतर 4, आम्ही जेव्हा हॉस्पिटलला गेलो तेव्हा तो गेलेलाच होता. फक्त माझी आई आहे का म्हणून असा कळकळ विनंती आहे की त्यांना न्याय मिळावा.
आई, कसं आहे तुम्हाला सांगतो, डॉक्टर रिपोर्टप्रमाणे जर समजा त्याला अटॅक आला असेल.
मग बरोबर वाचा ना.
हा, मग रिपोर्टमध्येच दिलेलं आहे.